आम्हाला वारीला जायचं आम्हाला वारी अनुभवायची आहे महाराज वारी काय आहे हेही समजून घ्यायचं येसू वारी म्हणजे पान्हा फुटलेल्या गाईच्या कासे असते वारी म्हणजे भक्ती सागराच्या धारा अखंड भाग असतात विधू नावाच्या गजरात आणि एकादशी एकादशीला काय करतात काही नाही आणि पंढरपुरात आपल्या सगळ्यांचा पांडुरंग नावाचा एक अध्यक्ष गेले अठ्ठावीस युग विटेवर उभार सगळे जण भेट विसरून आपल्या पांडुरंगाच्या भेटीला येतात पांडुरंग हा सगळा वेळा पाहण्यासाठी असुसलेला असतो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जातात तसाच पांडुरंग ही वारकऱ्यांच्या भेटीला धावून देतो वारीमुळेच दे, नीचपणा हा सगळा भ्रम निघून जातो वारकऱ्यांच्या मनात ना काळू खाऊन निघून जातो अहो तुम्हाला आवडेल का वारीला चालत जायला आवडेल महाराज आई साहेबांनी आम्हाला चार गावे चालत जायला सांगितले वारकऱ्यांसोबत विठ्ठल नावाच्या हरी गजरा मला ही अनुभवायची आहे वारी वारकऱ्यांमध्ये एवढा उत्साह कसा असतो कुठून येतो सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा अवश्य आम्हाला ही बोर्जा मिळते या वारकऱ्यांकडून पंढरपुरातल्या पांडुरंगाकडून कर राणी सरकार मुजरा करतो काय झालं अरे भूत बघितल्यासारखं काय येतोय जाणतो काय झालंय ते सांग भूतच बघितलंय महाराज तर मंगरी सारख्या तोंडाचे मुगल वारकरांना अडवतात कर मागतात आणि त्रास पण देतात वारकऱ्यांना या मुघलांना चांगल्या धडा शिकवणे गरजेचे आहे दिवसेंदिवस यांची हिंमत वाढतच आहे नाहीतर काय दिवसेंदिवस विसरत चालले वाटत राज तुम्ही आमच्या संघात चला त्यांना भाल्याच्या टोकावरच बसवतो अगदी बरोबर बोलतात याचा अर्थ मोघलांनी आता धार्मिक बाबींवर दहशत पसरवायला सुरुवात केली आहे हे आम्ही कदापि सहन करणार नाही वारकरी म्हणजे स्वराज्याचे वैभव आणि वारी म्हणजे देहू आळंदीतून चरणी बाहेर जाणारी लोक ती थांबता कामा अबाधितच राहिला पाहिजे मग तो, तो धारकरांच्या हातात असो किंवा वारकऱ्यांच्या चला चला आपण यांना आता धा शिकूया आमच्या आणि विठ्ठलाच्या मध्ये जो कोणी येईल त्याला आधी आमच्या तलवारीशी लढावं लागेल मुघलांनी सगळीकडे व्याडा दिलाय हो ताट्या काळ राखली तर त्यांनी आमच्या दिंडीतील काही लोकांना पकडून गेलं आता विठ्ठलाच दर्शन होईल की नाही काय माहिती माझं कार जाएगा तक ही हमारे है नहीं। देवा, पुड़ी पुड़ी ना रही। पीछे हटो हुकूमत में रहना तो जी -जी कर देना ही पड़ेगा और फिर जाओ अपने भगवान के पास बिना लगान दिए हुए कोई भी आगे नहीं पड़ेगा बढ़ेगा आणि आमच्या इच्छा दर्शन घेण्यासाठी आम्ही का करते कवर दे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की हरा हरा वारकरी बांधवांनो घाबरू नका तुमच्या रक्षणासाठी आम्ही आलो आहोत वारी थांबणार नाही ही आमची भूमी आहे या भूमीवर कोणीही आमच्या भक्तीला आणि संस्कृतीला अडवू शकत नाही तुमचा बादशा आता दखनात राज्य करू शकणार नाही शिपाई हल्ला बोल शिरडून

तर तुमची खांडवळी करू आम्ही संतांच्या बाबीला आमचा भय आहे मग तिथं तुम्ही तुम मराठी बहुत ठरवल ना माफ करा आम्हाला आणि हे मित्र आम तुझ्या आव्हान आमचा विठ्ठल आणि आमची वारी विकत घेण्याची तुझी अवकाश नाही आहे ती मराठ्यांची भूमी आहे हे ते फक्त विकली जात नाही ती जपली जाते मार्ग आपल्या विठ्ठला कोणतीही बाधा येणार नाही पार म्हणून वारीला आम्ही संरक्षण देत आहोत येथून पुढे स्वराज्याची दोन हजार फौल वारकऱ्यांच्या धमकीसाठी असेल याशिवाय तुकोबा तुकोबायाच्या पालखीला आम्ही रिंगणाचा घोडा घेऊन देत आहोत त्याचोबत दरवर्षी एक खंडी भाग आणि साला सहकारातून दिले जाते संपूर्ण स्वराज्य तुमच्यासोबत आहे ती शक्तीचा अपूर्व संगम असा चालत आहे अखंड आपणच आमचे खरे कळवाय अव तुम्ही नसता तर वार कधीच पूर्ण झाली नसते हो हे काय करत आहे आई साहेब तुम्ही माझ्या पायाने त्या विठ्ठलाच्या पाया पडा त्याच्याच पुण्याईने आज आम्ही इथेपर्यंत आलो आम्हाला लढण्याचा सामर्थ्यही त्याच्याकडूनच मिळत तुम्हा सगळ्या वारकऱ्यांचा एवढा उत्साह श्रद्धा विठ्ठलावरचं प्रेम हे सगळं बघून मन भारावून देत आपल्या श्रद्धेवर घात घालण्याचा कोणालाही ना अधिकार नाही वारी म्हणजे फक्त चाललं नाही ती आपली संस्कृती आहे आमची पंढरीची वारी ती कधीही बंद होणार नाही ही ती तुमची श्रद्धा आहे जी तुम्हाला पंढरपूर पर्यंत घेऊन जाईल चला माऊली कमर दे आए। आए।